नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
सोजडांमध्ये पारंपरिक गिंबदेव पूजन उत्साहात संपन्न. akkalkuwa तालुक्यातील सोजडान येथे पारंपरिक पद्धतीने गिंबदेव पूजन विधिवत रूढी परंपरेनुसार मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या सोजडान येथील गिंबदेव पूजनाच्या कार्यक्रमास akkalkuwa, तळोदा व कुकरमुंडा तालुक्यातील गावातील प्रमुख गावकरी उपस्थित होते. सोजडान येथे रूढी परंपरेनुसार दिंडन यहा पूजेचा मान असलेला गिंबदेव पूजन कार्यक्रम गिंबदेवच्या स्थानकांवर आयोजित करण्यात आला होता. विधिवत रूढी परंपरेनुसार कमिश्रावरती जेमू वळवी, जयसिंग पाडवी, रायसिंग पाडवी, विनयसिंग पाडवी, लालसिंग पाडवी या पुजाऱ्यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास नागेश पाडवी, अलिविहीर सरपंच किसन नाईक, नाला सरपंच भूपेंद्र पाडवी, गणपत पाडवी, विजयसिंग पाडवी, प्रेमसिंग पाडवी, अरुणसिंग रणजितसिंग पाडवी, कुंवरसिंग पाडवी, सुरूपसिंग पाडवी, धरमसिंग पाडवी, कात्या वळवी यांच्यासह akkalkuwa, तळोदा व कुकरमुंडा तालुक्यातील गावातील प्रमुख गावकरी उपस्थित होते.